माता न तू वैरिणी. नवजात बाळाच्या रडण्याला वैतागून जन्मदात्या आईनेच केले आपल्या मुलाची हत्या. तिच्या नवजात अर्भकाचा जन्मतःच जीव घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपी आईला अटक करण्यात आली असून नेमकं काय आहे प्रकरण, चला बघूयात. ही घटना आहे गुजरातमधील अहमदाबादमधली. अहमदाबादमध्ये एका महिलेने तिच्या नवजात मुलाची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. कारण बाळाच्या सततच्या रडण्याला वैतागून जन्मदात्या आईनेच बाळाला पाण्याच्या टाकीत फेकले. बुधवारी घडलेल्या घटनेची माहिती देताना गुजरात पोलिसांनी सांगितले की एका 22 वर्षीय महिलेला तिच्या नवजात मुलाला भूमिगत पाण्याच्या टाकीत फेकून मारल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. मुलाच्या सतत रडण्याने ती महिला अस्वस्थ झाली होती, असं पोलिसांचे म्हणणं आहे. या प्रकरणी पोलिसांनी सांगितले की मेघनानगर पोलीस स्टेशनचे निरीक्षक DB बसिया म्हणाले की करिश्मा बघेल यांनी गेल्या शनिवारी त्यांच्या 3 महिन्यांचा मुलगा खयाल बेपत्ता असल्याची माहिती दिली. यानंतर तिचा पती दिलीपने पोलिसात तक्रार दाखल केली. यानंतर मुलाचा शोध घेण्यासाठी एक पथक तयार करण्यात आले. सोमवारी 7 एप्रिल 2025 रोजी पोलीस पथकाला अंबिकानगर परिसरातील त्याच्या घरातील पाण्याच्या टाकीत मुलाचा मृतदेह आढळून आला. मेघानीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक DB बसिया म्हणाले की नंतरच्या तपासात असे दिसून आले की मुलाला त्याच्याच आईने पाण्याच्या टाकीत फेकले होते. सोमवारी रात्री आरोपी आईला अटक करण्यात आली. करिश्मा गर्भवती असल्यापासून भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या अस्वस्थ होती. ती नेहमीच काही आरोग्य समस्यांबद्दल तक्रार करायची. ती सतत तिच्या कुटुंबातील सदस्यांना सांगत होती की ती मुलाच्या रडण्याने अस्वस्थ आहे. तपास पथकाच्या चौकशी दरम्यान आरोपी आईने परस्पर विरोधी विधाने केली, ज्यामुळे संशय निर्माण झाला. आरोपी आईने दावा केला की तिने तिच्या मुलाला एका खोलीत ठेवले आणि बाथरूममध्ये गेली. मग जेव्हा ती परत आली तेव्हा त्याला ते हरवलेले आढळले. मुलाला जमिनीखालील पाण्याच्या टाकीत सापडल्यानंतर कोणीतरी त्याला त्यात फेकून दिल्याच्या संशयावरून पोलिसांनी तपास सुरू केला. पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की टाकीच्या रचनेमुळे मुलाला चुकून तिथे पोहोचणे जवळजवळ अशक्य होते. यानंतर कुटुंबातील सदस्यांची चौकशी करण्याची प्रक्रिया सुरू झाली. पोलीस अधिकाऱ्यांच्या चौकशीत आरोपी महिला अडकली. ती सतत परस्पर विरोधी विधाने करत होती. यामुळे पोलीस पथकाला संशय आला. पोलिसांच्या कडक तपासामुळे तिनेच मुलाची हत्या केल्याचे उघड झाले. बाळ खूप रडायचं, ज्यामुळे ती अस्वस्थ व्हायची. याला वैतागून आरोपी आईने टोकाचं पाऊल उचललं असल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. असेच क्राईम व्हिडिओज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.